रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खूप सारा उशीर झालेला आहे, आम्हाला दीड वाजलेले आहेत. आत्ता भांडी घासलेले आहेत आणि कपडे तर आत्ताच धुतलेले आहेत. आता ह्याचं कारण असं आहे की मी जाते जॉबवर. आता जॉबला कुठं जाते हे आत्ता नाही सांगत, पण मी जॉबला जाते. आणि जॉबला जाण्याचं कारण असं आहे की देवाच्या दयाने पैसे आहेत किंवा सगळं करू शकतो एवढे पैसे आहेत, पण वैताग आणला होता सगळ्यांनी, ज्या आपले जवळचे म्हणणारे शेजारी पाजारी पाहुणे रावळे लहान मोठे आणि सगळेच जवळच्यांनी सुद्धा, तू काय मोकळीच आहे, तू काय मोकळीच आहे, तू काय मोकळीच आहे, तुला काय काम नाही, तुला काय काम नाही. तेरा वर्ष जेव्हा एवढा संघर्ष केला, तेरा वर्ष एवढ्या एवढ्या आता तर त्याला एरियाला खराब म्हणून आहे, पण एवढ्या अशा एवढ्या अशा वातावरणात आम्ही राहिलो जिथं खूप सारा संघर्ष केला, खूप सारी मेहनत केली. सकाळी पाच ते रात्री अकरापर्यंत दुकान सांभाळलं, एवढा खरखर मुलगा सांभाळला, त्याचा सांभाळ केला. एवढ्याच एवढ्या एरियात कोण राहणार नाही त्या एरियात राहून जिद्दीने करून दाखवलं, ते कोणाला दिसलं नाही. चौ तेरा वर्ष सगळ्यांच्या डोळ्यात माती पडली होती, पण आत्ता सगळ्यांना दिसत दिसत होतं की मी मोकळी आहे, मी मोकळी आहे, मी मोकळी आहे, मी मोकळी आहे. सगळ्यांच्या तोंडात एकच की मी मोकळी आहे. मग सगळ्यांना कंटाळून कंटाळून यांचा विरोध असताना सुद्धा मी आता जॉबवर जाते. ते काय आहे ते मी तुम्हाला लवकरच सांगेल. आणि मेन म्हणजे माझ्या मनाला आनंद होतोय म्हणून मी जॉबवर जाते. सगळ्यांना अगदी सगळ्या लोकांना कंटाळले होते. आता जे बाकीच्यांची सगळ्यांची नावं घेतली ना, त्या सगळ्या नीच लोकांना मी कंटाळले होते. नीचच म्हणेल मी, कारण आपले आपलं सोडायचं, आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, त्या लोकांना मी तोच शब्द वापरते. बरोबर आहे का नाही सांगा? तर मला खूप राग येतो की काय गरज आहे आपल्या लोकांविषयी बोलायची, की लोक काय करतात किंवा काय नाही. तर तर जाऊ द्या, चला ठीक आहे. तर आता सगळ्यांच्या बोलण्यावरून मी जॉबवर जाते. आज खूप उशीर झाला आणि आज मला सकाळी म्हणजे एवढा टाईम नसतो, म्हणजे एवढ्या वेळ मी न नसते, सकाळी लवकरच माझं काम होतं, पण आज तिकडं तिकडं थोडंसं लवकर जायचं होतं म्हणून मी तिकडं जाऊन लवकर आले. आणि माझ्या मनाला मानसिक समाधान लाभतंय त्यांनी, पैशापेक्षा जास्त मानसिक समाधान आहे, कारण मी खूप धडपडी आहे आणि मी कधीच बसून नाही राहिलेले. आत्ता पण मला वाटतं एवढ्याच्या का एवढ्याच्या कारकिर्दीत होते ना, एवढ्या म्हणजे एवढ्या आत्ताच्या दीड वर्षात वगैरे म्हणा, त्यावेळेस पण मी खूप काहीतरी खटाटोप करून किंवा काहीतरी काम करून, ते काम काय करत होते मी नाही सांगू शकत, पण त्यात मी दर महिन्याला एक दहा ते बारा हजार रुपये महिन्याला कमवलेले आहे. विशेष म्हणजे जोड जोड म्हणलं तर मी कपडे वगैरे शिवते. खूप पैसे क कुठं हात लावल तिथं लक्ष्मी मला लागतीच आणि पैसे मी कमवतेच, पण तरी लोकांना खूप प्रश्न पडलेले असतात की मी मोकळी आहे का, हे असे घाणेरड्या लोकांसाठी म्हणून तर जाते. <laughs> तर त्यासाठी आज उशीर झालेला आहे भरपूर कामाला, पण आज बऱ्याचपैकी काम उरकलेलं आहे आणि आता आपण पुढचं काम बघूया. तर इथं एवढे रस्सी भरून कपडे वाळायला घातलेले आहेत. मोटर लावली त्यामुळे मोटरचा आवाज जास्त येईल आणि माझा कमी येईल. बरेच सारे कपडे, कारण बाहेर गेल्यामुळे भरपूर सारे कपडे होते जे वाळायला नव्हते घात, म्हणजे आज धुतले नाही सकाळी. आणि आता आपल्या जागेकडे जाऊया जरा, तिकडे मोकळं वातावरण आहे आणि रस्सी पण अजून सोडलेली नाही. मग चिमट्या आणि बादली घेऊन मी चाललेला आहे कपडे सुकवाय. ओ अगदी अगदी जवळच आहे, काय एवढं लांब नाही आहे. एक एक मिनटाच्या अंतरावरच असेल, इतक्या जवळ. इथंच जायचं आहे वाळायला कपडे घाले. काय तेवढंच वॉकिंग झाली माझी. आणि दुसरं म्हणजे इथं पण यायला पाहिजे ना सारखं सारखं, आपण आहे म्हणून तिला सांगायला जागेला. ठीक आहे का नाही? आल्यावर कपडे वगैरे वाळत घातले आणि नेहमीप्रमाणे हरी भेटला मला इथं. मग हरीने हा व्हिडिओ काढला आणि आता दरवेळेस कोण नाही कोण मला भेटतंच आणि इथं भेटलेला हा हरी आहे. हरी हरीने व्हिडिओ काढला. मी नेहमी सांगते की नाही की मला ह्या मुलाचा स्वभाव खूप आवडतो. ॲटिट्यूड नाही आहे ह्याला, झिरो ॲटिट्यूड. आणि प्रत्येक काम सांगितलेलं तो ऐकतो, सांगतो म्हणजे ऐकतो म्हणजे ऐकतोच. आणि ठीक आहे ना, वातावरण तसं छान झालं होतं. आणि काल गावी गेल्यामुळे मी म्हटले ना की कपडे खूप होते म्हणून आज इकडं कपडे वाळत घातले नाही. तर आता इकडं मला एवढ्यात येणं होत नाही, गाडीवर भुरकन येते आणि भुरकन जाते, बरोबर आहे की नाही सांगा. तर आभाळात खूप छान झालं होतं वातावरण, पाऊस येईलच असं वाटतच होतं. एक छान गाणं म्हटले जे आपण सगळे लहानपणी म्हणतो ते, रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. आला मोठा या म्हणण्यापेक्षा मी म्हटले येऊ दे मोठा. संध्याकाळची वेळ झाली, आभाळ जरा थोडंसं झालंच होतं, आभाळ आलं होतं. मग शिव म्हणला मम्मी मी पोहे करतो. आता पोहे त्याने नाही केले, म्हणजे त्यांनी पोहे केले पण त्याला जे कापणं वगैरे होतं सगळं, कांदा चिरून देणं ते सगळं मी केलं होतं. पण पोह्याला ह्याच्या हाताची चव होती. आता ह्याचं कसं आहे, मीठ टाकणार असे वेगळ्या स्टाईलने, तेल टाकणार असं वेगळ्या स्टाईलने, त्यामुळं थोडंसं मीठ कमी पडलं आणि खूप शायनिंग मारला जातो. आणि ह्याने मला मागं दिवाळीत एकदा भाजवल्यामुळं मला ह्या किचनमध्ये आला की माझ्या अंगावर काटे येतात दरदरून, पण करतो तो मध्यंतरी मध्ये मध्ये. आता लिंबू हे असे आहेत म्हणून त्यांनी नवीन जाऊन दोन लिंबू आणले. मी असलं लिंबू खाणार नाही. आणि ह्याला किचनमध्ये बघून मला आनंदच झाला की चला बाबा म्हटलं आता हा किचनमध्ये म्हटल्यावर आपण मी पण एक छोटासा डान्स करून घेतला. म्हटलं ह्याचं ह्याला पण कळलं पाहिजे ना की किचनमध्ये उभं राहणं काही सोपं काम नाही आहे. सगळ्या गोष्टी मीठ, तेल, तूप, मीठ सगळं टाकावं लागतं, तवा अन्न छान होतं. आता ह्याचे पप्पा कधी कमेंट पास करत नाहीत, पण हा कमेंट पास करतो, मम्मी असंच झाले, मम्मी तसंच झाले, मम्मी भाजी पातळच करायला पाहिजे ती, मम्मी भाजी तिखटच झाली, असं तो कमेंट पास करतो. म्हणून मी याला याने काही क करतो ते त्याला मी करून देते. पोहे खूप छान झाले होते, फक्त मीठ कमी पडलं होतं आणि लिंबू पिळल्याशिवाय तर पोह्याला चवच नाही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर ब्लॉगला खूप छान छान कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर आहे की नाही सांगा. सबस्क्राईब करा, तुम्हीही घरी पोहे करा आणि खा. आवडतात असं म्हणून होणार नाही, माझ्याकडे तुम्ही येऊ शकणार नाही आणि तुम्ही आल्यावर मी पोहे करेलच, पण तुम्हाला परवडणार नाही यायला. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा आणि मी माझ्याकडे सुखी राहते. बाय.